आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नाही, मी जमिनीवर पाय टेकून आहे 13 तारखेला 5 वाजेपर्यंत, कारण मला कल्पना आहे. मी कार्यकर्ता म्हणजे भास्कर आंबेकर साहेब, मी लय पोलचीट वाटू वाटू मोठा झालो. लय लोकांच्या पोलचीट वाटल्या, मी तुम्हाला खोटं नाही सांगत. अरा रा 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 रा. प्रत्येक नेत्याच्या पोलचीट वाटल्या, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पोलचीट वाटल्या. जिल्हा परिषद पंचायत समितीपासून ते लोकसभेपर्यंत लय निवडणुका मी पार पाडल्या आमच्या नेत्यांच्या. म्हणून मला इथंभूत सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. जो कार्यकर्ता जी मेहनत घेतो त्याच्या बूथवर लीड राहते. जो मेहनत घेत नाही तो म्हणतो मशीन में खराबी थी. बरोबर आहे. जिथं मेहनत घेतली जाते तिथं मशीनमध्ये लीड दिसते. की तुम्ही कोणाला काहीही वाटू द्या, कोणी तुम्हाला काहीही म्हणू द्या, मी तुमच्या सोबत आहे. मॅनेज होणार आहे आणि आता काय खरं राहिलं नाही. ते रुमर काय म्हणतात त्याला, हवा हवा अफवा अफवा पसरायला भारतीय जनता पक्ष लय लय कडू आहे, लय कडू. आम्ही लय त्याच्याशी रोज भांडतो. कैलास शेठ, तुम्हाला शिवसेनेची पाला पडेल आणि माझ्या मतदारसंघात फुलंब्रीत मला बीजेपीशी पाला पडेल. त्याच्यामुळे त्यांचे एक एक कलाकार मला माहिती आहे. त्यांनी सांगितलं, हो, त्यांनी सांगितलं कल्याण काळेला. आता एक पत्रकार मला म्हटला, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी, म्हणजे तुमची कुस्ती आहे ना, ही नुरा कुस्ती आहे. म्हणजे नुरा क्या होता है? मला नुराच माहिती नाही. मग ते म्हणे लुटूपुटूची लढाई आहे. मी म्हणलं का बरं? ते म्हणले म्हणे की तुम्हाला आता विधानसभा फुलंब्री देणार आणि तुम्ही लोकसभेला त्यांना मदत करणार. त्यांना जर मला मदत करायची असती तर मी इथं भाषण करायला आलो असतो. त्यांना मदत करायची असती तर मी या सगळ्या मंडळीला विनंती केली असती, तुम्हाला विनंती केली असती. अहो, रात्र परिश्रम, 18-18 तास मी बाहेर आहे.